Fakira कादंबरीचा भाग क्रमांक नऊ आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. फकीरा हा माळवाडीला लुटण्यासाठी त्याच्या सर्व साथीदारासह निघालेला आहे. माळवाडीचा मटकरी पलंगावर पडून घोरत होता. मध्येच त्याच्या तोंडाची मचमच होत होती. आपल्याभोवती एक महासंकट विळखा घालीत आहे याची त्याला मुळीच जाणीव नव्हती. बाहेर सावळा अडाणा मारायचं काम वेगात करीत होता. त्यात त्याला ते कार्य कसलेही आवाज न होऊ देता पार पाडायचं होतं. अडाणा मारून आत शिरण्यापूर्वी दंगल होणं हे हुकमी पराजय होण्यासारखं असतं याची त्याला कल्पना होती. म्हणून तो आपलं कार्य जलद पण काळजीपूर्वक करीत होता. आणि फकीरा हातात तलवार घेऊन नाचत होता. त्याचं मन वाड्यात शिरण्यासाठी उत्सुक झालं होतं. सर्व कार्य पार पाडून सूर्योदयाच्या आत आपण आपल्या घरी गेलं पाहिजे आणि त्या बेतानं हा कार्यभाग उरकावा असं त्याला वाटत होतं. म्हणून तो एकसारखा म्हणत होता, सावळू नाना, आटप लवकर, नाहीतर घात होईल. सावळा दरवाजा मारून फकीराला म्हणाला, हं, तयार असा. तयार हाय, दरवाजा द्या लोटून. फकीरा गंभीर आवाजात म्हणाला आणि सावळानं तो प्रचंड दरवाजा लोटला. त्याच्या आवाजानं रात्रीच्या त्या शांत वातावरणात सारा वाडाच हादरला. पेटत्या मशाली आणि नंगी तलवारींनी मटकऱ्यांचं अंगण गच्च भरलं. सोप्यातील सर्व गुरं धडपडून उठली. कुत्र्यांनी वाडा डोकीवर घेतला. मटकरी दचकून जागा झाला आणि त्यानं लाथ मारून चाकरांना जागं केलं आणि मोठ्यानं बोंब ठोकली, धावा, धावा, धावा. फकीरा पुढं होऊन त्वेषानं ओरडला, बोलू नग, नाहीतर मुंडकंच मारीन. कोणीच नरड्यातनं कसलाच आवाज काढायचा नाही, नाहीतर जीवच मारल. पुन्हा सर्व काही पूर्ववत झालं. उठलेले चाकर पुन्हा आपल्या जागी निचपीत पडले. कुत्र्यांना मात्र फकीराच्या बोलण्याचा अर्थ कळला नव्हता. ती आपली तशीच भुंकत राहिली. मटकरी पुन्हा आपल्या जागी पडून पाहू लागला. खांबाशी जखडून उभ्या केलेल्या कणगीवर कुऱ्हाडीचे दणके बसून कणगीबाहेर पडलेल्या त्या धान्याची गंगा अंगणापर्यंत धावत फकीराकडे आली आणि पन्नास सशक्त माणसं धान्याची पोती भरून वाड्याबाहेर जाऊ लागली.
मठकऱ्यांच्या पहिल्या बोंबनं जागा झालेला गाव साधू घमंड यांनी पुन्हा निजवला होता. पन्नास माणसं जागोजाग गोफणी जोडून दगड सोडीत होती. पुढे येणारा थोपवीत होती. तायनू म्हारानं एकट्यानंच एक पांद रोखून धरली होती. त्याचा तो प्रचंड देह गावकऱ्यांना भुतासारखा भासत होता. त्याच्या ओरडण्यात तो खोरा दरदरत होता. कणगीतील धान्य पोत्यात भरून माणसं अंधारात पळत होती. परंतु पुढील मुख्य पांदच गावकऱ्यांनी रोखल्यामुळं एकही पोतं अजून हद्दीबाहेर जाऊ शकलं नव्हतं. हे जेव्हा फकीराला उमजलं तेव्हा तो पुढे आला. त्यांनी खुणा करून आपली माणसं बाजूला काढली आणि मठकऱ्यांची दावण कापून सर्व गुरं त्या पांदीत लोटली व एकदम गुरांच्या पछाडीवर गोफणी सुरू केल्या. त्या चिंचोळ्या पांदीतनं गुरांनी भयंकर थयथयाट केला आणि त्या जब्बर रेट्यानं गावाचे गडी मागं सरू लागले आणि सारखा गोफणीचा मारा करीत फकीरानं वाट काढली. पूर्वेला तांबडं फुटत होतं. दुष्काळानं पोळलेलं मुलूख भकास वाटत होतं. झाडं कशीतरी उभी होती. वारा मात्र जोरात पळत होता. रोगटलेल्या करवंदी झिपऱ्या सोडून बसलेल्या भिकाऱ्याप्रमाणे दिसत होत्या. मात्र पूर्वेला जुनाच तजेला आला होता. रंगीत ढगांनी मंद वाटचाल आरंभली होती. सर्व काही शांत भासत होतं. भूमी थक्क होती तर प्रकाश चैतन्यमय दिसत होता. निवडुंगात ढग करकरत होते. पक्षी किलबिल करत होते. गावात देवापुढं कर्णा वाजत होता. त्याचा दीर्घ नाद दूर दूर जाऊन भिडत होता. निवडुंगात त्या लिंबाखाली मोत्यासारखी धान्याची रास लागली होती. चिल्ली पिल्ली बुट्या पाट्या घेऊन ओळीनं बसली होती. जाणती पोरं चेकाळली होती. कैक दिवसात आज प्रथमच ती धान्याला स्पर्श करणार होती. नुसत्या धान्याच्या दरवळण्यानं कैकांची भूक मेली होती. जणू अमृतच तिथं अवतीर्ण झालं होतं. मुरा, सहदेव, तायनू महार हे सर्व कर्ते पुरुष धान्य वाटीत होते. बुट्ट्या पळत होत्या. मांगा म्हाराच्या घरात एक आगळा आनंद पैदा झाला होता. कित्येक दिवस निष्पीत पडलेली जिती जाती जीवन जीव आल्याप्रमाणे घरघरत होती. थंड चुलींना उभारा आला होता. कितीतरी दिवसांनी आज प्रथमच तवे जाळ खाऊन तापत होते.
धान्य वाटून एक लहानसा ढीग उरला. तो मापानं वाटता येणार नाही म्हणून मुरानं फकीराला विचारलं, दाजी, हे दाणं कसं वाटावं? एक दाणा गैर वाटू नका, फकीरा म्हणाला. डाव घ्या आणि डावीनं सारखं वाटा. एक दाणा एका माणसाला एक दिवस जगवील हे विसरू नका. सर्व धान्य डावीनं वाटून झालं आणि सूर्य निवडुंगावर आला. तो दिवस मांगा मांग मांग आणि महारांना सोन्याचा दिवस भासला. कोवळ्या उन्हात दारात बसून त्यांची पोरं ऊन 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 भाकरी शांतपणे खात होती. सर्व काही स्थिर झाल्यानंतर फकीरानं कंबर सोडली आणि तलवार देवाऱ्यात उभी केली. दुसऱ्या दिवशी स्वतः प्रांतसाहेब आपलं लष्कर घेऊन गावात शिरला. बाबरखानच्या पोलिसांनी पहिल्या झपाट्यात फकीराला वेढा देऊन अटक केली आणि एकूण एक महार मांग कैद करून त्यानं चावडीत गाठली. चावडीत तरुण व गाजलेल्या प्रथम बेड्या ठोकल्या. काहींची दावण लागली. मग माळवाडीच्या मटकऱ्याला लुटणाऱ्या गुन्हेगारांना शोधण्याचं कार्य सुरू झालं. सर्वात प्रथम हातात बेडी ठोकलेल्या अवस्थेत फकीरा उभा होता. मुरा, बळी, तायनू, बहिरू, घमंडी, सावळा या सर्वांच्या हातात बेड्या पडल्या होत्या. झडतीत सापडलेल्या भाकरीच्या बुट्ट्या पोलिसांनी चावडीत आणून त्याचा ढीग लावला होता. चावडीपुढील अंगण कैद्यांनी व गावकऱ्यांनी फुलून निघालं होतं. पोलिसांनी वेशी दाबून धरल्या होत्या. सर्वत्र संगिनी लखलखत होत्या. त्या गर्दीत बाबरखान आपलं प्रचंड पोट सावरीत शांतपणे वावरत होता. माळवाडीच्या मटकऱ्याच्या चेहऱ्यावर विजयभाव ओसंडत होता. जेरबंद मांगा महाराकडं पाहून तो कोऱ्यात पाहत मिशीला पीळ भरीत होता. फकीराच्या अटकेची बातमी समजताच विष्णुपंत धावत आले. त्यांना पाहून गर्दी पांगली. लोकांनी भांग करून पंतांची वाट मोकळी करून दिली. परंतु पंत चावडीची पायरी चढले नाहीत. दारातच उभे राहिले आणि ते संतापानं थरथरत होते. सर्वत्र निशब्दता निर्माण झाली. पंत बोलले नाही, जवळजवळ ओरडले. त्यांचा राग शिगेला पोचला होता. लोक प्रांताच्या तोंडाकडं पाहू लागले. पंत म्हणाले, साहेब, काय आरंभलं आहे हे? आम्ही गुन्हेगारांना अटक केली आहे. प्रांत गंभीरपणे कैद्यांची नावे नोंदीत उतर उतरला आणि पंत पाय वरच्या पायरीवर ठेवीत म्हणाले, आम्ही गावचे सरकारी नोकर आहोत, हे मान्य आहे का आपणाला? हो, मान्य आहे. मग आम्हास न विचारता ही धरपकड का केलीत?
विष्णुपंतांनी गाव कामगारांचा नियम पुढं केला. त्याचा स्वर वाढता निघाला नि प्रांत चिडला आणि तो गुरकला, तसा आम्हाला अधिकार आहे आणि यांनी तर माळवाडीच्या त्या मटकऱ्याला धडधडीत लुटलाय. परंतु त्याला पुरावा काय? पंतांनी पुराव्याची मागणी करून त्यांच्याकडे रोखून पाहिलं तेव्हा चटकन प्रांत म्हणाला, मटकऱ्यांच्या धान्याचा माग या गावच्या सीमेपर्यंत आला असून ह्या लोकांच्या घरात पुष्कळ भाकरी सापडलेली आहे. असं म्हणून प्रांतसाहेब आपलं बोट त्या सर्व लोकांच्या रोखानं फिरवलं. हे शब्द प्रांतानं सभ्यता आणि स्पष्टपणे उच्चारले, परंतु विष्णुपंत खवळून गरजले, मग मला अटक करत मला अटक करत नाही तुम्ही? कारण तो मग माझ्याही गावाला भिडला असून माझ्याही घरी तुम्हाला या भाकरी शनी भाकरी सापडेल. हातापायाची आग झाल्याप्रमाणे चुळबुळत पंतांनी चौफेर दृष्टी फेकली तेव्हा लोकांच्या नजरा फक्त त्यांच्यावर स्थिरावल्या होत्या. मग तुम्हाला काय म्हणायचं आहे? प्रांत कपाळावर आट्या आणीत म्हणाला. स्पष्ट बोला ना पंत. मग ऐका तर. पंत निर्भीडपणे सर्व लोकांना उद्देशून बोलल्यागत बोलू लागले. साहेब, हा माझा गाव दुष्काळानं चिरडून काढला असून इथं माणसं माती खाऊन जगण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यातच साथीच्या रोगानं आक्रमण करून इथं घरच्या घरं बसवली आहेत. मग इथं मांगमहार कुत्र्याच्या मौतीनं मरत आहेत. हे सर्व मी तुम्हाला कळवलं होतं की नाही? खरं आहे, पुढं बोला. प्रांत बाबरखानाकडे पाहत म्हणाला. मग उत्तर का दिलं नाही? पंतांनी कडाडून विचारलं. उत्तर दिलं नाही याचा अर्थ असा नव्हे की लोकांनी अराजकता माजवावी, कायदा हाती घ्यावा, एखाद्याला लुटावं, हे सर्व आम्हाला मान्य नाही. प्रांतांनी नाक फेंदारलं. त्यांचा चेहरा लालेबुंद झाला. मग काय मान्य आहे? पंतही लालेलाल होऊन म्हणाले. लोकांनी कुत्र्याच्या मौतीनं मरावं, त्यांनी तीन वाटेची माती खावी, दहाच्या ऐवजी विसांनी एका गोरीत गाडून घ्यावं, हे मान्य आहे का तुम्हाला सरकार? मग काय मान्य आहे तुम्हाला? प्रांत पाय आटपीत खेकसला. त्यांना चावडी डोकीवर घेतली. तो पंतावर बोट रोखून म्हणाला, काय तुम्हाला लुटालूट मान्य आहे? बेबंदशाही मान्य आहे? यावर उत्तर होय. पंत धीरगंभीरपणे उद्गारले. ठीक, करा लुटालूट. आम्ही आरोपींना घेऊन आत्ताच साताऱ्याला जातो. प्रांत डोळे अंकुचित करून म्हणाला. आणि मग पंतही त्याच तालात म्हणाले, ठीक, खुशाल जा, पण लवकरच परत या. का? कशाला? प्रांत गोंधळला.
मला विष्णुपंताला अटक करायला. पंतांनी निर्वाणीचं सांगून टाकलं. म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः लुटालूट करणार? प्रांतानं चमकून विचारलं. पंतांनी उपरण्यानं कंबर बांधली. प्रांतावर आपली जळजळीत नजर रोखून नि मान उंचावून उत्तर दिलं, होय साहेब. जर दुष्काळाचा आणि साथीचा बंदोबस्त झाला नाही तर प्रत्येक माणसाला कुत्र्याच्या मौतीनं मरावं लागेल आणि लुटारू होऊन काही दिवस जगावं लागेल आणि मी कुत्र्याच्या मौतीनं मरणारा माणूस नाही साहेब. विष्णुपंताच्या त्या कडक बोलण्यानं प्रांत रडकुंडीला आला. तो नरमाईनं म्हणाला, मग आम्ही काय करावं म्हणता? तुम्ही सरकार आहात, हा दुष्काळ निवारा. पंत निर्भान होऊन म्हणाले, लोकांना मरणाच्या दाढेतून वाचवा, नाहीतर हा मराठा माणूस मरत मरत तुम्हाला मारीत मरेल, हे विसरू नका. पंत बोलत होते, लोक ऐकत होते. आपणच साहेबाशी बोलत आहोत असं प्रत्येकाला वाटत होतं. प्रांत निरुत्तर झाला आहे हे लक्षात येताच पंतांनी पुन्हा कोपरखळ्या द्यायला सुरुवात केली. साहेब, हे लोक मडी नसून जिवंत माणसं आहेत. जो बैल चुचकारून चालत नाही त्याला पराने टोचून पळायला लावणारे हे लोक आहेत. तलवार ह्यांच्यावर काबू करू शकत नाही, कारण तलवारी ह्यांनी फार चालवल्या आहेत. हे ऐकून प्रांत चिडण्याऐवजी एकदम हसला आणि नम्र स्वरात म्हणाला, आम्ही तुमचं वय आणि दर्जा विचारात घेतला नाही, याबद्दल राग मानू नका. आम्ही हा दुष्काळ निवारण्याची शिकस्त करू आणि आम्ही सर्व आरोपींना मुक्त करतो. प्रांतानं असं म्हणताच पोलीस पुढं सरसावले. सर्वांच्या हातातील बेड्या निखळल्या. त्याचबरोबर क्षणात चावडीपुढील ते अंगण हास्यांना आणि आनंदानं भरलं. पंत चावडीची पायरी चढून आत गेले आणि प्रांताशेजारी खुर्चीवर शांतपणे बसले. फकीराच्या बेड्या निघताच त्यानं पंताच्या पायावर मुरकुंड दिली. शंकरराव पाटलानं आपली पल्लेदार मिशी नकळत कुरवाळली. माणूस असावा तर पंतासारखा, असं कौतुकपूर्ण नजरेनं उभा गाव पंताकडे पाहत होता. थोड्याच वेळात पंतानं बिऱ्हाड साताऱ्याच्या वाटेला लागलं आणि पंतानं मांगा महाराजच्या बेड्या तोडल्या. लेका असं म्हणत लोक घरोघर गेले. परंतु आठव्याच दिवशी गावात खळबळ माजली. उभा गाव चकित झाला, कारण एकदम साताऱ्याहून दोन हुकूम चावडीत येऊन थडकले होते. त्यापैकी एका हुकमानं शंकरराव पाटलाची बडतर्फी झाली होती आणि दुसऱ्यानं शंकररावच्या जागी रावसाहेब या नव्या पाटलाची नेमणूक केल्याचं जाहीर केलं होतं.
ही बातमी कळताच गावात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. एक कर्ता, दयाळू आणि दिलदार पाटील सरकारनं कमी केला याबद्दल गाव चरफडला. नवा रावसाहेब पाटीलकीवर येण्यात शिगावच्या खोताचा हात असावा, असा जो तो म्हणू लागला. खोतानं सरकारात रदबदली करून आपल्या जावयाला पाटीलकी दिली असावी, असा सर्वांचा कयास झाला. आणि ज्या दिवसापासून रावसाहेब कामावर रुजू झाला त्या दिवसापासून चावडीला वाघाच्या गुहेचं स्वरूप प्राप्त झालं. विष्णुपंतांना ती नेमणूक मुळीच मान्य नव्हती. त्यामुळे त्यांनी नव्या पाटलाला धारेवर धरलं. चावडीत आग धुमसत होती. रावसाहेबावर झडप घेण्यासाठी पंत दबा धरून बसून बसले होते. ते जणू जाणून होते की शंकररावाची बडतर्फी हा सरकारी डाव आहे. ह्यात लवकरच मांगा महारावर नक्कीच नवं संकट येणार. आणि ते खरंही होतं. रावसाहेब कामावर रुजू होताच त्यानं डोकीचं पागोटं फिरवलं. हातात फरशी कुऱ्हाड घेतली. आपल्या आळीची दांडगी पोरं बरोबर घेऊन तो गावालाच दाबू लागला. आता शंकररावाचं राज इसरा. आता रावसाहेब पाटील हाय, नीट वागा, असा तो उघड उघड बोलू लागला. त्याने फकीरासह कित्येकावर करडी कमान धरली. रावसाहेब गावचा पोलीस पाटील झाला. पोलीस पाटील होऊन एक महिना झाला होता. सूर्य वरती पळत होता. उन्हातील प्रखरता नरम होती नरम होत होती. रावसाहेब चावडीत बसला होता. पलीकडे पंत शांतपणे आपले काम करीत होते आणि पाटलाच्या सभोवती बसलेली त्याची मंडळी चकाट्या चकट्या पिटीत होती, खिदळत होती. जान्या जाधव पाटलांच्या समोर बसला होता. तो गांजा ओढून तर्र झाला होता आणि त्याच्या डोळ्याची पापणी लागत नव्हती. त्यानं पान खाल्लं होतं आणि तो बसल्या जागेवरून आपल्या दोन बोटांची कातर तोंडाला लावून पानाची पिचकारी दूर रस्त्यावर झोगारीत होता. चार दिवसापूर्वी पहिल्यानं नांदायला आलेल्या आपल्या बायकोच्या गुणांचं, स्वरूपाचं वर्णन करीत होता. जाधवांची बायको देखणी आहे असा गावात गवगवा झाला होता. तो पाटलांनाही ऐकला होता. म्हणूनच पाटील कानात जीव आणून जाण्याच्या बाता ऐकत होता. बोलता बोलता पंतानं चोरट्या नजरेनं पाहत दबक्या आवाजात जाण्याला म्हणाला, पाटील, एवढी देखणी बायको मला मिळेल असं मला वाटलं नव्हतं. पर देवानंच मला ही केळीच्या खोटावानी बायको दिली बघा. त्याचं असं झालं. रावसाहेब पाटील रंगात येऊन म्हणाला, त्यावेळी देवाने बी गांजा ओढून ओढला होता वाटतंय. म्हणूनच तो केळीचा खुटा बाबळीच्या खोडाच्या गळ्यात बांधला बघा.
असं म्हणून पाटील पोट धरून हसला. त्याबरोबर सर्वच मंडळी हसली आणि चावडी दणाणली. त्यासरशी पंतांच्या कपाळाची शीर सणसणली आणि ते वळून चिडक्या आवाजात म्हणाले, पाटील, ही चावडी आहे, चव्हाटा नव्हे. हे ऐकून हसरा पाटील एकदम अचकला. त्याचा चेहरा गर्रकन उतरला. पण लगेच त्याच्याही कपाळावर आटी उमटली आणि तो डोळे वटारून म्हणाला, आणि पंत, मी पाटील आहे, डोंबारी नव्हं. मग डोंबाऱ्यासारखं वागणं बंद करा. पंतांनी पुन्हा दणका दिला आणि पाटीलही पिसाट झाला. तो मान उंचावून पंताकडे पाहत म्हणाला, आम्ही कसं बी वागू, तुम्ही आमासनी सांगू नकासा. ते कसं बी वागणं घरात. पंत पुढे हात पाहत काम करीत उत्तरले, देऊळ, चावडी, धर्मशाळा हे ज्याला कळत नाही त्याने पाटीलकीची हौस धरू नये. हे तुम्ही आम्हासनी शिकवू नका. पाटील तावात येऊन म्हणाला, मी हौसानं पाटील झालो नाही, हक्कानं झालोय. मग पाटलासारखं वागा. पंत गुरकले, परंतु तुम्ही आमचा दाब देणारं कोण? पाटील गुडघेमिठी येऊन बोलला आणि पंत म्हणाले, मी विष्णुपंत कुलकर्णी आहे. नीट वागा, नाहीतर मी तुम्हाला चार दिवसात सरळ करीन. पाटीलकीची धुंदी चढू देऊ नका. हा गलबला ऐकून पेठेतील लोक चावडीपुढं जमा झाले. लोकांनी पाटलाला विचारलं, पाटील, काय भानगड आहे ही? विचारा त्या पंतासनीच. असं म्हणून पाटलानं मान फिरवली आणि पंत म्हणाले, हे पाटील ह्या चावडीचा कुंटणखाना करून पाहत आहेत. तेवढ्यात तेवढ्यात सातारचा खास पोलीस नवा हुकूम घेऊन चावडीत आला आणि पहिला वाद बाजूला सरला. पंतांनी तो हुकूम वाचून पाटलाकडे फेकला. त्या हुकमानं वयात आलेल्या सर्व मांगांना आणि गावातील इतर गुन्हेगारांना तीन वेळ हजेरी लावण्याचा अधिकार पोलीस पाटील आणि कुलकर्णी यांना दिला होता. तो हुकूम हातात पडताच रावसाहेब पाटलानं ताडकन उडीच मारली. उशीर चावडीच्या खांबाला टेकून बस बसलेल्या रामोशाला पाटील म्हणाला, ए लेका रामोश्या, पेंगत काय बसलायस? पळ सारी मांग मोहर मांग मोहरं घालून घे घा मांग मोहरं घालून आण, चल. त्याबरोबर रामोशी पटका सावरीत मांगवाड्याकडे निघाला. पाटलाने विजय मुद्रेनं पंताकडं पाहिलं तेव्हा ते किंचित खिन्न झालेले दिसले. त्यांच्याकडे पाहत पाहतच पाटील पुन्हा ओरडला, ए रामोश्या, येताना त्या तायना महाराला बी आण.
गुन्हेगारी जमातीचा कायदा हा त्या ठिकाणी लागू झाला होता आणि त्यांना तीन वेळेची हाजरी सर्व मांगांना देण्याची देण्यासाठी तो हुकूम इंग्रज सरकारकडून आला होता. अशा पद्धतीने फकीराचा भाग क्रमांक नऊ या ठिकाणी संपला. इथून पुढचे सहा भाग आपल्याला शिल्लक राहिलेले आहेत फकीराचे ऐकण्यासाठी. म्हणून आपण सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून फकीराचे पुढचे सहा भाग मी आपल्याला असंच भागाभागामध्ये देणार आहे. आपण सर्वांनी मनपूर्वक आणि शेवटपर्यंत ज्यांनी फकीराचा हा नवा भाग ऐकला त्या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो की जेणेकरून आपण अशा पद्धतीने मला चांगला प्रतिसाद देतात, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी फकीराचा नववा भागाचा मी या ठिकाणी समाप्ती करतो आणि लवकरच आपण पुढचा दहावा भाग घेत आहोत.